डोक्यापासून पायापर्यंतच्या नसांमधील दुखणं का वाढत जातं हे लोकांना कधीच नीट समजत नाही. कारण नसांवरचा ताण हा एकदम वाढत नाही, तर हळूहळू शरीरामध्ये जमा होत जातो आणि मग एक दिवस अचानक आपल्याला जाणवतं की आता तर रोजच दुखतं. कधी मान आखडते, कधी कंबर कडक होते, कधी हातात झिणझिण्या येतात, कधी पाय सुन्न होतात, कधी चालताना थरथर जाणवते आणि सगळ्यात वाईट म्हणजे रात्रीच्या वेळी दुखणं जास्त वाढतं, ज्यामुळे झोपही लागत नाही. हे सगळं एकाच गोष्टीमुळे होतं आणि ती गोष्ट म्हणजे नसांमधील सूज, ज्याला नर्व्ह इन्फ्लमेशन म्हणतात. आणि ही सूज कमी झाली नाही तर लोक कितीही औषधं खाल्ली तरी दुखणं पूर्ण थांबत नाही. पेन किलर घेतल्यावर तात्पुरतं दुखणं कमी होतं, पण मूळ कारण अजिबात बरे होत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे ज्यामध्ये फक्त कोमट पाणी, लसूण आणि आलं लागणार आहे. आणि हा उपाय इतका प्रभावी आहे की शरीरातील नसांचं जाळं आतून शांत होतं, सूज कमी होते, रक्तवाहिन्या उघडतात आणि डोक्यापासून पायापर्यंतची वेदना कमी होऊ लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय अगदी नैसर्गिक आहे. याला कोणताही साईड इफेक्ट नाही आणि दररोज फक्त पाच मिनिटे दिली तरी शरीर बदलायला लागते. आता प्रश्न असा येतो की लसूण आणि आलं हे दोनच पदार्थ का? तर याचं कारण खूप मोठं आहे. लसूण म्हणजे नैसर्गिक अँटीबायोटिक आणि अँटी इन्फ्लमेटरी. ज्यांच्या शरीरात क्रॉनिक स्वेलिंग झाली आहे, नर्व्सवर ताण आला आहे किंवा चालताना फायरसारखी जळजळ होते, त्यांना लसणातील ॲलिसिन हा घटक थेट आराम देतो. हा ॲलिसिन रक्त शुद्ध करतो, चामडीखालील नर्व्ह एंडिंग शांत करतो आणि शरीरभर पोचणारा ऑक्सिजन फ्लो वाढवतो. जसजसा ऑक्सिजन फ्लो वाढतो तसतसं नर्व्समधला दाब कमी होतो आणि तुम्ही जाणवता की दुखणं थोडं थोडं कमी होते. याशिवाय लसूण रक्त पातळ ठेवतो, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमधील ब्लॉकेजेस दूर होतात आणि नर्व्सना योग्य पोषण मिळायला लागते. आता आलं बघा. आलं म्हणजे शरीराचं थर्मोस्टॅट आहे. ज्यांच्या शरीरात थंडी जास्त साठते, ज्यांना सकाळी उठताना स्टिफनेस वाटते किंवा थंडीत दुखणं वाढतं, त्यांच्यासाठी आलं म्हणजे अमृतासमान. आलं शरीरात उष्णता निर्माण करतं, नर्व्सच्या आसपास साचलेला कडकपणा वितळवतो आणि विशेष म्हणजे नर्व्सकडे जाणारा ब्लड सप्लाय वाढवतो. या दोन्ही वस्तू एकत्र कोमट पाण्यात टाकून घेतल्या की त्यांचा असर दुप्पट होतो. आता तुम्ही विचाराल की का गरम नाही, का थंड नाही आणि खास कोमट पाणीच का? तर कोमट पाणी म्हणजे बॉडी फ्रेंडली तापमान. हे तापमान नर्व्सला रिलॅक्स करतं, फुगलेल्या रक्तवाहिन्या हळूहळू उघडतं आणि लसूण आल्यातील मेडिसिनल घटक शरीरात वेगाने शोषले जातात. अनेक लोकांच्या नसांमध्ये पेन सिग्नल्स अडकतात आणि योग्य वेळी ब्रेनपर्यंत पोहोचत नाहीत, म्हणून त्यांना अचानक खूप वेदना जाणवतात. पण कोमट पाण्यामुळे नर्व्समधील अडथळा मऊ होतो. शिवाय कोमट पाणी लसूण आणि आल्याचं एक्स्ट्रॅक्ट शरीरात पटकन पसरवतं. आता बघा हा उपाय कसा करायचा. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी घ्या. त्यात दोन लसणाच्या पाकळ्या बारीक कुटून टाका आणि एक छोटा तुकडा आलं किसून टाका. हे पाणी दोन मिनिटं तसेच राहू द्या, म्हणजे त्यातील ॲलिसिन आणि जिंजरॉल पाण्यात नीट मिसळतात. मग हे पाणी हळूहळू सीप करत प्या.
ज्यांच्या नसांमधला दाब खूप वाढलेला आहे त्यांना पहिल्या तीन दिवसातच फरक जाणवतो. शरीर हलकं वाटतं, सकाळची कडकपणा कमी होतो, पायात उभं राहिल्यावर जाणवणारी फायर सेन्सेशन कमी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोकं हलकं वाटू लागतं, कारण नर्व्ह शांत झाल्या की शरीराचा ताण निम्मा कमी होतो. याशिवाय लसूण आणि आल्याच्या या मिश्रणामुळे नसांमधील टॉक्सिन्स बाहेर पडायला सुरुवात होते. या टॉक्सिन्समुळेच नर्व्ह एंडिंग्सवर दाब पडतो आणि वेदना जाणवते. टॉक्सिन साफ झाले की शरीरामध्ये क्लॅरिटी येते आणि दिवसभर ताजेपणा राहतो. अनेक लोकांना वाटतं की कमजोरीमुळे दुखतं, पण खरं म्हणजे नर्व्ह कंजेशनमुळे दुखतं. जेव्हा लसूण रक्त शुद्ध करतो आणि आलं रक्ताभिसरण सुधारतं, तेव्हा नर्व्ह कंजेशन आपोआप कमी होतं. हा उपाय त्या लोकांसाठीही खूप उपयोगी आहे ज्यांना रात्री झोप लागत नाही, कारण नर्व्स ओव्हर ॲक्टिव्ह असतात. अशावेळी हे पाणी संपूर्ण नर्व्हस सिस्टम थंड करतं, माइंड शांत करतं आणि शरीराला रिलॅक्स मोडमध्ये टाकतं. हा उपाय सात दिवस सातत्याने करा. सात दिवस म्हणजे शरीर बदलायला सुरुवात होईल आणि तीस दिवस केले तर शरीराचं संपूर्ण नर्व्ह नेटवर्क कणाकणातून मजबूत होतं. एवढंच नाही तर लसूण आणि आल्यात न्यूरोप्रोटेक्टिव्ह गुण आहेत, म्हणजे या दोन्ही वस्तू नसांचं संरक्षण करतात. भविष्यात दुखणं परत येऊ नये म्हणून नर्व्सच्या भोवती एक नैसर्गिक सुरक्षा कवच तयार होतं. आणि एक महत्त्वाचा फायदा, ज्यांना मधुमेहामुळे होणारी नर्व्ह पेन आहे, बर्निंग फीट आहे, त्यांनाही या उपायाने खूप फरक जाणवतो, कारण डायबिटीसमध्ये नर्व्सच्या ब्लड सप्लायवर मोठा परिणाम होतो. आणि आलं प्लस लसूण हे ब्लड सर्क्युलेशन सुधारण्याचं सर्वोत्तम नैसर्गिक मेडिसिन आहे. म्हणून हा उपाय फक्त वेदना कमी करण्यासाठी नाही, तर पुढील अनेक वर्ष नसा निरोगी ठेवण्यासाठी सुद्धा आहे. जेव्हा आपण लसूण आणि आलं कोमट पाण्यात मिसळून पितो, तेव्हा त्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शरीरातील नर्व्स पाथवेज उघडू लागतात आणि अनेक वर्षांपासून साचलेला ताण हळूहळू वितळायला लागतो. अनेक लोकांना वाटतं की त्यांचं दुखणं फक्त एखाद्या ठिकाणी आहे, उदाहरणार्थ कंबर, गुडघा, मान किंवा पाय. पण खरा मुद्दा असा आहे की वेदना एका ठिकाणावरून सुरू होऊन नर्व्सच्या मार्गाने दुसऱ्या ठिकाणीही जाते. म्हणूनच कधीकधी कंबर दुखत असताना पायात इलेक्ट्रिक शॉकसारखा जाणवतं किंवा हात दुखत असताना बोटं मुंगीसारखी होते. या सगळ्याचं मूळ कारण म्हणजे नर्व्समधील सूज, ब्लड फ्लो कमी होणं, नर्व्स कॉम्प्रेशन किंवा टॉक्सिन्सचं ॲक्युम्युलेशन. लसूण आणि आलं हे दोन्ही घटक ह्या चार समस्यांवर थेट काम करतात. म्हणूनच हा उपाय केवळ पेन रिलीफ नाही, तर नर्व्ह रिपेअर सुद्धा करतो. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शरीराला जेव्हा लसूण आल्याचं मेडिसिनल पॉवर मिळतं, तेव्हा शरीर डिटॉक्स मोडमध्ये जातं आणि त्यावेळी शरीरात हलकी उष्णता, घाम येणं किंवा जास्त लघवी जाणं असे काही अनुभव येऊ शकतात. हे सगळं नैसर्गिक आहे, कारण शरीर आतून साचलेला कचरा बाहेर ढकलतं. आजकाल लोक फास्ट फूड, ऑइली पदार्थ, मिठाचं जास्त सेवन आणि शुगर या गोष्टी जास्त घेत असल्यामुळे शरीरात सूज वाढते आणि ही सूज थेट नसांवर परिणाम करते.
पण जेव्हा आपण रोज सकाळी कोमट पाणी प्लस लसूण प्लस आलं घेतो, तेव्हा शरीरातील इन्फ्लॅमेटरी केमिकल्स कमी होऊ लागतात आणि शरीर एकदम हलकं वाटायला लागतं. शिवाय लसूण बॉडीची इंटरनल क्लिनिंग करतो, आलं बॉडीची इंटरनल हीटिंग सुधारतं आणि कोमट पाणी नर्व्सचं लुब्रिकेशन करतं. या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या की शरीरात एक मोठा बदल सुरू होतो. आता हा बदल कसा जाणवतो? तर पहिला आठवडा हा ॲडजस्टमेंटचा असतो. पहिल्या दोन तीन दिवसात पेन सिग्नल्स व्यवस्थित व्हायला लागतात, म्हणून काही लोकांना वाटतं की दुखणं थोडं वाढलं. पण हे वाढणं म्हणजे सुधारण्याची सुरुवात असते, कारण जे नर्व्ज आधी अडकलेल्या होत्या त्या आता रिलॅक्स होत आहेत. हा प्रोसेस सुरू झाला की शरीर डिटॉक्स मोडमध्ये जातं आणि शरीरातील कडकपणा वितळायला लागतो. दुसरा फायदा म्हणजे बॉडीमध्ये वार्मथ वाढते. ही वार्मथ नर्व्ससाठी अत्यंत फायदेशीर आहे, कारण ज्यांच्या नर्व्स थंड असतात त्यांना बॉडीमध्ये झिंझिण्या, कडकपणा, नमनेस किंवा बर्निंग सेन्सेशन येते. आलं हे सर्वात मोठं अँटी कोल्ड नर्व मेडिसिन आहे आणि लसूण हे ब्लड थिनिंग मेडिसिन आहे. हे दोन्ही एकत्र आले की ब्लड सप्लाय नर्व्सकडे भरपूर प्रमाणात पोहोचतो. जेव्हा बॉडीचा त्या भागात गरमपणा वाढतो आणि फ्रेश ऑक्सिजनेटेड रक्त पोहोचतो, तेव्हा नर्व्ह स्वतःची रिपेअर प्रक्रिया सुरू करतात. शरीरात एक मोठा बदल म्हणजे डायजेशन सुधारतं आणि हे डायजेशन सुधारलं की नर्व्ह हेल्थ आपोआप सुधारतं. तुम्ही विचाराल की डायजेशन आणि नर्व्सचा काय संबंध? तर सांगतो. शरीरातील सगळ्यात मोठा नर्व्ह सिस्टम म्हणजे वेगस नर्व्ह. ही नर्व्ह पोटाशी जोडलेली आहे. जेव्हा पचन कमजोर होतं, तेव्हा वेगस नर्ववर ताण येतो, ज्यामुळे ब्रेन पेन सिग्नल्समध्ये गडबड होते, अँझायटी वाढते आणि बॉडी टाईट, स्टिफ आणि वीक वाटायला लागतं. पण जेव्हा आपण लसूण आलं पाणी घेतो, तेव्हा डायजेशन जास्त वेगाने सुधारतं, कारण लसूण पाचक रस वाढवतो आणि आलं पोटातील अपचन कमी करतं. डायजेशन सुधारलं की नर्व्स शांत होतात. हा परिणाम इतका मोठा आहे की जे लोक दररोज सकाळी हा उपाय पितात, त्यांना शरीर हलकं वाटू लागतं आणि नर्व्स टाईट होण्याची समस्या गायब होते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, इम्युन सिस्टीम. ज्यांची इम्युनिटी कमजोर असते त्यांना बॉडी इन्फ्लेमेशन जास्त होते आणि इन्फ्लेमेशन जास्त असेल तर नर्व्सवर सतत ताण येतो. लसूण इम्युन सिस्टम स्ट्रेंथन करतो, आलं इम्युन सेल्स ॲक्टिव्ह ठेवतं. इम्युन सिस्टम सक्रिय झाल्यावर बॉडी अननेसेसरी स्वेलिंग करत नाही. ज्या लोकांना दहा पंधरा वर्षांपासून नर्व्ह पेन आहे, त्यांची समस्या म्हणजे इम्युन सिस्टम इम्बॅलन्स होणं. हा उपाय इम्युन सिस्टमला बॅलन्स करतो, त्यामुळे क्रोनिक नर्व्ह पेन कमी होतो. आता बघा, ब्लड वेसल्स. नर्व्स आणि ब्लड वेसल्स या एकमेकांच्या शेजारी असतात. ब्लड वेसल्सवर दाब आला की नर्व्स दाबतात. म्हणूनच जाड लोकांना, हाय बीपी असलेल्या लोकांना किंवा हेवी डाएट घेणाऱ्या लोकांना नर्व्ह पेन जास्त असतो. जेव्हा आपण लसूण घेतो तेव्हा ब्लड वेसल्स रिलॅक्स होतात. जेव्हा आलं घेतो तेव्हा वेसल्समध्ये वार्मथ वाढते आणि ब्लॉकेजेस मऊ होतात. कोमट पाणी वेसल स्प्रेड करतं. या तिन्ही क्रिया बॉडीमध्ये एकाच वेळी घडत असतात, म्हणून नर्व्सना जागा मिळते आणि नर्व्सवरचा दाब कमी होतो. शरीरात नर्व्स मोकळ्या झाल्या की माणूस फ्री वाटतो. म्हणूनच लोक म्हणतात, कडकपणा गेला, पाय हलके झाले, मान मोकळी झाली, खांदे रिलॅक्स झाले. हा बदल आपोआप होतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुगर कंट्रोल. ज्यांच्या शुगरवर नियंत्रण नाही त्यांना नर्व्ह पेन सर्वात जास्त त्रास देतो आणि डायबिटीजमध्ये बर्निंग फीट हा सर्वात मोठा क्वेश्चन असतो. आलं शुगर मेटाबॉलिझम सुधारतं, लसूण इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतो. म्हणून ज्यांनी हा उपाय घेतला त्यांना पंधरा दिवसातच बर्निंग सेन्सेशन पन्नास टक्क्याने कमी झाल्यासारखं जाणवतं.
आता मेंटल हेल्थ. नर्व पेन आणि स्ट्रेस यांचा थेट संबंध आहे. स्ट्रेस वाढला की नर्व्स टाईट होतात, नर्व्स टाईट झाला की पेन सिग्नल्स वाढतात. लसूण आणि आलं या दोन्ही वस्तू अँझायटी कमी करतात. आलं ब्रेनला वार्मथ आणि रिलॅक्सेशन देतं, लसूण ब्रेन इन्फ्लेमेशन कमी करतो. म्हणूनच हा उपाय केवळ फिजिकल नाही, तर मेंटल नर्व्ह रिलॅक्सेशन देतो. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा उपाय बॉडीचं एनर्जी लेवल वाढवतो. जेव्हा नर्व्स हेल्दी असतात, तेव्हा शरीर हलकं वाटतं, मन स्थिर राहतं, चालताना ताकद येते, काम करताना दम लागत नाही आणि दिवसभर फ्रेशनेस राहतो. म्हणून हा उपाय फक्त दुखणं थांबवणारा नाही, तर बॉडीला उभारी देणारा उपाय आहे. दररोज सकाळी हा उपाय केला तर बॉडीचा संपूर्ण नर्व्ह नेटवर्क मजबूत होतं आणि अनेक वर्षांच्या समस्या कमी होतात. ज्या लोकांना सकाळी उठल्यावर कंबर जाम होते किंवा पाय सुन्न झाल्यासारखं वाटतं, त्यांच्यासाठी हा उपाय वरदान आहे. कारण हा उपाय नर्व्सचं लुब्रिकेशन करतो, जे बॉडीमध्ये अगदी आवश्यक असतं. जसजसं लुब्रिकेशन वाढतं, तसतशा नर्व्स फ्रिक्शनशिवाय वर्क करतात आणि बॉडी फ्री वाटतं. शेवटी एक गोष्ट, हा उपाय तीस दिवस सातत्याने करा. एका दिवसात चमत्कार नाही, पण तीस दिवसात नर्व स्वतःचे रस्ते स्वच्छ करतात आणि बॉडीचं संपूर्ण नर्वस नेटवर्क रिचार्ज होतं. जर हा सोपा घरगुती उपाय तुम्हाला उपयोगी वाटला असेल, तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि अशाच उपयुक्त घरगुती आरोग्य टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद मित्रांनो.